Welcome back. तर हाय, हॅलो आणि नमस्कार. तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव तुम्हाला तर माहीतच आहे. तर सध्या मी जो हेअरकट केलाय तो कसा वाटतोय कमेंटमध्ये नक्कीच सांगा. आणि शेव आत्ता रील बनवायचं आता आम्ही घेतलंय, पण दीदी येते आता, कधी येते बघू. रीलसाठी आता 3:30 वाजलेत, अर्धा तास फक्त, 4पर्यंतच वेळ आहे. आणि परत मग कामं सुरू होतील आणि परत रील बनवण्याचं राहून जाईल. आता बघू दीदी कधी येते. दीदीची वाट बघत बसलोय मी. दीदीचं 3:30 वाजलं तरी काम चालूच आहे नेहमीप्रमाणे. बघू येते का ना. आता मी दीदीला हाक मारून बोलवणार आहे, तर बघू दीदी येते का लवकर. दीदी, दीदी, बघा दीदी अजून फरशी पुसते. एक मिनिट तुम्हाला फरशी पुसते, आत गेली. तर इकडे आमची छोटी कोकऱ्यांची पिल्ले आहेत तर, आणि हे आमचं कालवड आहे जे आता नुकतंच झालंय, आता 15 दिवस होतील सोमवारी. तर बघा, तर ह्याचं नाव काय ठेवू तुम्ही कमेंटमध्ये नक्की सांगा. हाय पिल्लू, इकडे बघ, पिल्ला इकडे बघ, इकडं इकडं. आणि ही आमची कोकऱ्यांची पिल्ले छोटी छोटी आहेत. ही कोंबडी इथं त्यांच्या बघा, एक तर कसं गमेल्यामध्ये बसलंय आणि ही ब्लर झालं, ब्लर. ही कोंबड्या आताच मी त्यांना लिंबाचा पाला आणून टाकला. आता काय बाबा, दीदीचं तर काम उरका नाही, चला आम्हीच जातो आता दीदीकडं. आणि त्या दीदी यांच्या घरीच आता रील्स थोड्याफार काय असतील त्या बनवणार आहे. इकडं तर काय येणार नाही ती, ते फरशी पुसायचं काम चाललंय तिचं. मला इथला दरवाजा लावू दे. तर चला गाईज, आपण दीदीच्या घरी जातोय. आता आपण चाललेलो आहे दीदीच्या घरी. दीदीलाच आपण सरप्राईज देऊया. तो चलो गाईज, let start. दीदी अजून फरशी पुसते.